उद्धव ठाकरेंनी आज मुंबईत महापत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी शिवसेनेच्या घटनेचे पुरावे दाखवले. जे जे निर्णय घेतले गेले आणि ठराव झाले त्याच्या व्हिडिओ क्लिप्सही सादर केल्या. अनिल परब, संजय राऊत यांनी भाषणं केली. व्हिडिओ दाखवून या सगळ्यांनी घटनेतले बदल, निवडणूक आयोगाला कसं सगळं सादर केलं त्याचे सगळे पुरावे सादर केले. असीम सरोदे यांनीही भाषण करून निकाल किती सोपा होता आणि तो वेळ काढून कसा चुकीचा दाखवला गेला हे पुराव्यानिशी सांगितलं. यानंतर उद्धव ठाकरेंनी भाषण ऐकत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी खुलं आव्हान दिलंय. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी 31 जानेवारीपर्यंत निर्णय घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. या निर्देशानुसार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी झाली. यावेळी अध्यक्षांनी कागदपत्रांची अदलाबदल केली. दोन्ही गटातील सदस्यांना फेरसाक्ष देण्यासाठी शनिवारी बोलावण्यात आलंय. आमदारांची नियमित फेरसाक्ष शनिवारपासून सुरू होतीये. ही सुनावणी 25 जानेवारीपर्यंत होणार आहे. नंतर दोन्ही गटाच्या बाजू ऐकून घेतल्यानंतर अध्यक्ष आपला निर्णय राखून ठेवतील. याबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी 31 जानेवारीपर्यंत निर्णय देण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर शाब्दिक हल्ला केलाय. याला उत्तर देताना मी मूर्खांना उत्तर देत नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर ठाकरेंच्या सेनेनं हिंदूंचा अपमान करणं बंद करावा असा सल्लाही फडणवीसांनी दिलाय. शिवसेना पक्षावर दरोडा कसा टाकण्यात आला, या मागचं सत्य काय, यावर आज उद्धव ठाकरे यांनी महापत्रकार परिषद घेतली. सत्य ऐका आणि विचार करा ही आमची भूमिका आहे, अशी खुली पत्रकार परिषद घेण्याची हिंमत राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री शिंदे यांनी दाखवावी असं खुलं आव्हानही संजय राऊत यांनी दिलंय. 22 जानेवारी रोजी राम मंदिरात रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. या सोहळ्याचा दिवस जसजसा जवळ येतोय तसतसं राजकीय वातावरण अधिकच तापताना दिसतंय. एका मेळाव्यात बोलताना शरद पवार यांनी राम मंदिर मुद्द्यावरून केंद्र सरकारवर सडकून टीका केली आहे. पंतप्रधान मोदी यांनी 11 दिवसांचे विशेष अनुष्ठान, व्रताचरण, उपवास करत आहेत. यावरून शरद पवार यांनी टीका केली आहे. राम मंदिराच्या कार्यक्रमाचा मी आदर करतो, पण गरिबी घालवण्यासाठी असा कार्यक्रम सरकार हाती घेईल का? मोदी 10 दिवस उपवास करत आहेत, तसाच उपवास देशातील लोकांची उपासमार घालवण्यासाठी करतील का, अशी विचारणा शरद पवार यांनी केली आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून जोरदार तयारी सुरू आहे. भाजप खासदार सुजय विखेंनी मतदारसंघाचे दौरे वाढवलेत, तर दुसरीकडे राष्ट्रवादीकडून अद्याप आपला उमेदवार कोण असेल हेच निश्चित झालेलं नाहीये. भाजप खासदार सुजय विखेंविरोधात कधी सुप्रिया सुळे तर कधी आमदार रोहित पवार यांच्या नावाची चर्चा सुरू असते. मात्र कर्जत जामखेडच्या लोकांनी जे मला प्रेम दिलंय त्यामुळे मी पुन्हा विधानसभा लढवणार असल्याचं म्हणत नगर दक्षिण लोकसभा उमेदवार कोण असेल याची लवकरच गोड बातमी देऊ असं सूचक वक्तव्य रोहित पवारांनी केलंय.